ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पैशाचं सोंग आणता येत नाही तर सरकार चालवू नका, संजय राऊत. मराठवाड्याच्या पाहणी दौरा भास आहे. गेले कधी, पाहणी केली कधी? शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा आक्रोश ऐकून त्यांच्याशी चर्चा केली कधी? 36 लाख शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. 36 लाख शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यात काहीच राहिलं नाही. मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनी काय पाहिलं, काय समजून घेतलं? पाण्याच्या बॉटलवर फोटो लावून होत नाही. मदत ही गुप्त असली पाहिजे. मदतीचं आम्ही स्वागत करतो. महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने काय केलं? कोणतं पथक पाठवलं? शासन हे मुर्दाड आहे. पैशाचं सोंग आणता येत नाही तर सरकार चालवू नका, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
सर, अतिवृष्टीचा पाहणी दौरा झाला राज्य सत्ताधाऱ्यांचा, परंतु एका दिवसातच सगळे पाहणी दौरे आटपून सगळे सत्ताधारी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ते मुंबईमध्ये परतलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
मराठवाड्यातला पाहणी दौरा हा एक फार्स आहे सरकारचा. गेले कधी, पाहणी केली कधी, शेतकऱ्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश ऐकून त्यांच्याशी चर्चा केली कधी? 36 लाख शेतकऱ्यांचा प्रश्न आहे साधारण, म्हणजे कुटुंब, एक शेतकरी म्हणजे त्याच्यावरती 10 माणसं अवलंबून आहेत. हे मानलं तर 36 लाख शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे मराठवाड्यात. साधारण 70 ते 72 लाख एकर जमीन पीक पाणी नाही, पूर्ण जमीन उद्ध्वस्त झाली आहे, शेती करण्यालायक राहिलेली नाही. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये, गावामध्ये काहीच राहिलेलं नाही. अशा वेळेला मुख्यमंत्री असतील, त्यांचे 2 उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी पाहिलं काय, त्यांनी काय समजून घेतलं, त्यांनी काय मदत आतापर्यंत पोहोचवली? फक्त पाण्याच्या बाटल्यांवरती फोटो लावून पाणी वाटले म्हणजे मदत होत नाही ना, ती प्रसिद्धी आहे. आपण राज्याचे उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री आहात, तुम्हाला हे करण्याची गरज नाही. तुम्हाला शासन म्हणून मदत केली पाहिजे मोठ्या प्रमाणात, आणि बाकीची मदत ही गुप्त असायला पाहिजे. तुम्ही अशा संकटाची वाट पाहता का? अशी संकट कोसळतात कधी आणि आमचे फोटो छापून आम्ही मदत देतो कधी? मदतीचं आम्ही स्वागत करतो. कोणी केली असेल अशा वेळेला मदत जर कोणी करत असेल त्याचं स्वागत केलं पाहिजे, गरज आहे. मग तो भूकंप असेल, पूर असेल, अपघात असेल, ही आपली परंपरा आहे. पण महाराष्ट्र सरकारनं काय केलं आतापर्यंत, केंद्र सरकारनं काय केलं आतापर्यंत, काय मदत जाहीर केली केंद्रानं?
कोणतं पथक पाठवलं पाहणीसाठी आणि पथक कशाकरता पाठवलं? आधी तुम्ही सरसगट घराघरामध्ये 36 लाख शेतकऱ्यापर्यंत मदत पोचवा. हे तुम्ही केलंय का? हे शासन अत्यंत मुरदाड आहे, असंवेदनशील आहे, इतकंच मी सांगू शकतो.